गणेश चतुर्थीचा उत्सव जोरात सुरू असून गणपती बाप्पा मोरया हा जयघोष सर्वत्र ऐकू येत आहे. गणेशोत्सवानिमित्त भारतीय जनता पार्टीचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुणशेठ भगत यांनी रविवारी पनवेल तालुक्यात ठिकठिकाणी विराजमान झालेल्या गणेशाचे मनोभावे दर्शन घेतले. यामध्ये त्यांनी पापडीचा पाडा, किरवले, धानसर, करवले, पेठाली, तळोजा मजकूर, तळोजा फेज दोन, पोयंजे या ठिकाणी भेट देत गणरायाचे मनोभावे दर्शन घेतले. यावेळी भाजपचे पनवेल तालुका सरचिटणीस प्रल्हाद केणी, माजी नगरसेवक हरेश केणी, भाजप नेते प्रवीण खंडागळे, तळोजा मजकूरचे माजी सरपंच संतोष पाटील, निर्दोष केणी, हरिश्चंद्र जोशी, सुनील पाटील, महादेव पाटील, सुरेश पोरजी, बाबुराव पोरजी, विष्णू पोरजी, गोपीनाथ पाटील, लालचंद मडवी, दिनकर पाटील, नितीन केणी, हरिदास केणी, दिलीप केणी, आशा बोरसे, देवांगी पाटील, अपूर्व ठाकूर यांच्यासह भाविक उपस्थित होते.
गणपती सूर निरागस हो, सूर निरागस हो गणपती सूर निरागस हो. शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक. शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक. ओंकार गणपती ओंकार गणपती अधिपती सुखपती छंदपती गंधपती लीन निरंतर हो, लीन निरंतर हो. सूर निरागस हो, सूर निरागस हो गणपती सूर निरागस हो.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. गजवदना तू सुख करता, गजवदना तू दुःख हरता, गजवदना मोरया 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 गणपती बाप्पा मोरया.
गजवदना तू सुख करता, गजवदना तू दुःख हरता, गजवदना मोरया मोरया.
सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. गजवदना तू सुख करता, गजवदना तू दुःख हरता, गजवदना मोरया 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 गणपती बाप्पा मोरया. गजवदना तू सुख करता, गजवदना तू दुःख हरता, गजवदना.